balumamachyanavanchangbhala, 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 चांग भलं, चांग भलं. सद्गुरू वाचून सापडे न सोय धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरू वाचून सापडे न सोय धरावे ते पाय आधी बाळूमामांचे. balumamachyanavanchangbhala, balumamachyanavanchangbhala, चांग भलं, चांग भलं. सद्गुरू वाचून सापडे न सोय धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरू वाचून सापडे न सोय धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरू वाचून सापडे न सोय धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरू वाचून सापडे न सोय धरावे ते पाय आधी आधी. पवनपुत्र हनुमान की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू वाचून सापडे न सोय धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरू वाचून सापडे न सोय धरावे ते पाय आधी आधी. balumamachyanavanchangbhala, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. balumama वैधव वैधव. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सद्गुरू बाळूमामाच्या दर्शनासाठी. आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे, तुम्ही पाहू शकताय. balumama वैधव वैधव. कशाबद्दल दादा वाटायला आहे?
असंच.
असंच. balumamachyanavanchangbhala. गाव कोणतं दादा?
गाव जुनोनी, जुवारपूर,
जिल्हा सांगोला.
सांगोला तालुका.
दर रविवारी येत आहे?
नाही, असं आता आलो नाही, येतोय असं घडेल तसं.
गडल तसं. balumamachyanavanchangbhala. प्रसाद वाटण्याचं कारण काय? वाटण्याचा प्रसाद काय, वाटण्याचं कारण काय? म्हणजे अनुभव काय आलेला आहे का मामांचा?
हा, अनुभव आलाय.
अनुभव आलाय का म्हणून वाटताय? तुमच्या मनातली इच्छा पूर्ण झाली म्हणून प्रसाद वाटताय. balumamachyanavanchangbhala. बघा, पाहू शकता मित्रांनो, या दादांच्या मनातली इच्छा पूर्ण झाल्यामुळं हे पेढे वाटत आहेत. भरपूर गर्दी आहे, आज रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे, तुम्ही पाहू शकताय.